यांच्या भाषणांमध्ये मी तर 100 रुपये द्यायला तयार आहे तुम्हाला. तुम्ही गेली 10 भाषणं काढा आणि विकासावर एक वाक्य दाखवा, एक वाक्य. मुंबईकरांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याकरता विकासाच्या विजनचं एक वाक्य तुम्ही दाखवा, 100 रुपये माझ्याकडनं घेऊन या. बोलतच नाही, बोलूही शकत नाहीत, कारण मराठी माणसाचं बोलताना गिरणगावातला मराठी माणूस हद्दपार कोणी केला हा प्रश्न विचारला तर उत्तर नाही आहे. या दक्षिण मुंबईतला मराठी माणूस तो हद्दपार झाला, कुठे वसई विरारच्या पलीकडे गेला, कुठे कर्जतला त्या ठिकाणी गेला, याचा दोषी कोण आहे याचं उत्तर देऊ शकत नाहीत. पण त्याच वेळी याच मुंबईमध्ये मुंबईतली सगळ्यात मोठी चाळ बीडीडी चाळ, ज्या बीडीडी चाळीत राहणारा माझा मराठी माणूस, त्याच्यावर आलेलं संकट होतं. इतके वर्ष केवळ बिल्डरांच्या दबावाखाली बीडीडी चाळीला तुम्ही त्या ठिकाणी विकसित होऊ दिलं नाही. आम्ही विकसित करून दाखवलं, या देवा भाऊने विकसित करून दाखवलं.